शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जनविकास सेनेचा मूल तहसील कार्यालयावर मोर्चा. पृष्ठ आणि नियमाला डावलून केलेल्या पाईपलाईनच्या कामामुळे उभ्या शेतातील पिकांना पाणी पुरवठा होत नसल्याने संतप्त शेतकऱ्यांनी आज जनविकास सेनेच्या नेतृत्वात तहसील व उपविभागीय कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. जनविकास सेनेचे संस्थापक पप्पू देशमुख यांच्या नेतृत्वात निघालेल्या मोर्चात शेकडोच्या संख्येत शेतकरी सहभागी झालेत. मोर्चा उपविभागीय कार्यालयावर नेल्यानंतर अचानक मोर्चाने सिंचन विभागात धडक दिल्याने सिंचन विभागातील अधिकाऱ्यांची चांगलीच गोची झाली. शासनाने दोन हजार एकोणवीसमध्ये भूमिगत बंद नाली प्रणाली अंतर्गत पाईपलाईन टाकण्याचे तसेच वॉल लावण्याचे अंदाजे तेवीस पूर्णांक सत्तेचाळीस कोटी रुपयांचे काम N N K construction Pune यांच्या मार्फतीने केले. या कामाच्या पूर्णत्वानंतर चिचाळा, ताडाळा, दहेगाव, हळदी, मानकापूर, वेडी रीठ, गोठणगाव रीठ या सात गावातील शेतकऱ्यांच्या शेतात सिंचनाची सोय होणार होती. मात्र या कामात गैरव्यवहार झाल्याने काम निकृष्ट दर्जाचे झाले आणि ठिकठिकाणी पाईप फुटणे, चुकीच्या नियोजनामुळे पाणी शेतापर्यंत न पोहोचणे यामुळे शेतकरी हवालदिल झालेत. या समस्यांकडे शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांचे लक्ष वेधले, मात्र त्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप देशमुख यांनी मोर्चात बोलताना केला. यावेळी जनविकास सेनेचे पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मूल तालुक्यातील चिचाडा, ताडाळा, दहेगाव, हळदी, मानकापूर, वेडी आणि गोटणगाव अशा सात गावांमध्ये तेवीस कोटी रुपये खर्च करून जून दोन हजार एकोणवीसमध्ये सिंचन विभागाने आसोला मेंढा प्रकल्पातून पाणी आणण्यासाठी बंद नलिकेची जे भूमिगत अंडरग्राऊंड पाईपलाईन टाकली, ही पाईपलाईन वारंवार फुटत आहे मागच्या पाच वर्षापासून. आणि ज्या पद्धतीनं करार ठेकेदारासोबत झाला होता, करारानुसार पाईपलाईन टाकण्यात आली नाही. टाकलेले पाईप निकृष्ट दर्जाचे होते. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी पाहिजे त्या शेतात पाणी पोहोचलं नाही. त्याच्यामध्ये पाईपलाईन टाकवण्यामध्ये चुकीचा प्रकार करण्यात आला आणि जिथं पाईपलाईन टाकली त्या साहित्य निकृष्ट दर्जाचं वापरलं, त्यामुळे वारंवार पाईप लिकेज झाल्यानं नको तेव्हा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी जमा राहते. दोन्हीकडून शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. या सर्व पूर्ण प्रकल्पाची ही जी स्कीम आहे या स्कीमची पूर्ण चौकशी व्हावी आणि ठेकेदारांना देयके देताना तेवीस कोटी रुपयाचे देयके देताना जी चुकीची कामं झाली आहे ती कशी मंजूर करण्यात आली हा आमचा प्रश्न आहे. पाईपलाईनची तातडीनं दुरुस्त करण्यात यावी. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाईपलाईन पोहोचायला पाहिजे होती पण पोहोचली नाही त्यांना पाईपलाईन पोहोचवण्यात यावी आणि या संपूर्ण प्रकल्पाची चौकशी करून दोषी आढळल्यास ठेकेदार आणि दोषी अधिकारी यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी. या मागण्या घेऊन आज या सहाही सातही गावातल्या शेतकऱ्यांचा धडक मोर्चा जनविकास सेनेतर्फे आज या ठिकाणी काढण्यात आला आणि या ठिकाणी एक पत्र देण्यात आलं आणि लेखी आश्वासन घेऊन हे आंदोलन स्थगित करण्यात येणार आहे. आणि या सगळ्या प्रकल्पाची चौकशी करून व पाईपलाईनची दुरुस्ती जर करण्यात आली नाही तर याच्यापेक्षा आक्रमक आंदोलन या भागातील शेतकरी आणि आम्ही सगळे जनविकास सेनेचे सहकारी मिळून करू असा आमचा शासनाला या ठिकाणी इशारा आहे.